त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही ते रात्रीचा प्रकार आहे काय, काय आगी। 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 आता माहिती घेऊ आम्ही त्याचं काय ऐल वेळेचं काय माहिती करायला तो भाग आता वेगळा आहे आता झाली आता पुढच्या काळात सगळे सापडतील त्याच्या मागे कोण कोण मोठे मासे आहेत ते सगळं सापडलं धनंजय मुंडे म्हणाले की मला राजकारणातून संपवण्याचा प्रयत्न करत आहे काही लोक माझा या प्रकरणाशी कुठलाही संबंध नाही आहे की नाही आता ते सिद्ध होईलच ना आता चौकशी सुरू होईल आता काही काही आणखीन फरार आहेत त्यांच्या शिडीआर घेतले जातील त्यांच्या सगळ्या क्वालिटेलवर लक्ष देईल कोण याच्या पाठीशी आहे खंडणी कुणी मागितली कुणी मागायला लावली कोणी खून करायला लावला आणि आरोपी फरार केले कोणी आणि आहे कोण या सगळ्या विषयात आता चौकशी होऊन ते सगळे सगळेमध्ये येणार आहे आणि सगळ्यांना मोकासुद्धा लागणार आहे तेशा दोनमध्ये सुद्धा जाणार आहेत आणि सामूहिक कटासुद्धा येणार आहेत आणि हे जर सरकारने नाही केलं तर पुन्हा एकदा रस्त्यावरती मराठी येणार आहे एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही सापडत नाही आहेत काय म्हणाले आव त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू इतक्या दिवसात कुटुंबाला बघूती नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार तिथे गृहमंत्र्यांना पण सांगितलं आहे आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचंही बोलणं झालं आहे या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाचं लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे गृहमंत्र्याचं अपयश आहे का आपल्याला आत्ता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडताहेत काय ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुसाट सुटलोत ना मग नाही सोडत तुम्ही काय ते गावा कुटुंब आलं म्हणजे काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाही आहे बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत त्या संदर्भानं आम्ही कुटुंबाकडे जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे त्या सगळ्या आरोपींना अटक होत होऊ त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे की सगळ्यांची भूमिका त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले चौदा दिवसात स्वर्गीय वंशी यांच्या बाबत जी, जी कारवाई झालेली आहे त्याच्यावर धरांगी समाधानदानी आहेत का गृह विभागावर नाही समाधानी असण्याचं कारणच नाही ना का समाधान एक परभणीचा असल किंवा मत्स्याजोगचा असेल एक एका एका लेकराचा जीव गेलाय आणि त्याचं समाधान असण्याचं काय कारण आहे कारण त्यांना न्याय जर मिळाला नाही आणखीन आरोपीच फरार आहेत आणखीन आरोपी सापडले नाही मग परभणीचं प्रकरण असो किंवा मत्स्याजोगचं असो समाधानी असण्याचं काही कारण नाही आणि न्याय मिळाला तरी समाधानी असणारच नाही आहेत कारण शेवटी एका आईचा मुलगा गेलाय कुणाचं तरी लेकरं उन्हात पडले समाधानी असूच शकत नाही वाल्मिक कराडला चौदा दिवसांची कोठडी भेटलेली आहे पोलीस योग्य तपास करतील काय शंभर टक्के सोडणार नाहीत पोलीस कोणालाच याच्या कारण मुख्यमंत्र्याचा सुद्धा तसा शब्द आहे हे सगळे मध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी आटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत आता कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा राजीनामा द्यावा मला त्याबद्दल माहित नाही मला एवढंच माहित आहे याच्यामध्ये जे जे येतील तेव्हा मंत्री असो तो आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपी सुद्धा मुख्य आरोपी सुद्धा बाहेर येत आणखीन पारा त्यांना सुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलंय कुणी आसरा दिलाय त्यावेळेच्या काळात कुणी कोणाला खून केल्याच्या नंतर कोणी कोणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोण कोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील खात्री कराड सोबत शेवटच्या क्षणापर्यंत पोलीस होते हे अजूनही ड्युटीवर हजर झालं त्यांना सरकारनं निलंबित पण केलं नाहीये माहिती बद्दल नव्हतं मला माहिती आता विचारतो मग कशाला ते पण माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची सोयेंद्र आव्हाड सुरेश हे बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ता झाल्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभा राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप सुद्धा बोलतो खासदार पण बोलतो आहे त्याच्यात सुरेश धस पण बोलतो हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकसुद्धा राहणार पण आमचं मते हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत तुमचे नाही काय तुमचे लाडके जास्त असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचा लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतो ना विरोधक नसतो ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्यावेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्यांनी दिलेला शब्द नाही पाळला तर राज्यात आम्ही उतरणार आहेत कोणाच्या वेळेस तुम्ही म्हणत नव्हता देवेंद्र फडणवीस ना गेतला, ना गेतला आता तुम्ही मुख्यमंत्री म्हणता एकनाथ शिंदे असताना नाव नाही घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना आता ते पहिलींद म्हणत होते मी कुणाला आडसर नाही आहे एकनाथ शिंदे साहेबाला विचारा की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्षात ती आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवी येतात का नाहीत पंचवीस जानेवारीपर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतात की, की नाहीत आता लक्षात येईल आमच्या आता कसं आंदोलन करणार सामूहिक आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला जाने फायनल आहे परंतु सामूहिक सुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणत आहेत की आम्हाला पण उपोषणला बसायचं पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू झालंय की जिल्ह्या जिल्ह्यातही सुरू झालंय की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं हे आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलंय त्यामुळं राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठ्यांच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावात सुरू केल्या बहुमताचं आहे आता तुमचं बहुमताचे बेहुमताचं काय असतं तेव्हा हेच होते ना नुसते खांदे बदलले दुपारच्या नांगराच्या बैलाचे खांदे बदलल्यासारखे पहिले ते ना आता हे काय करणार ते काय करत नाही ते मराठी सरकार फार करत आहे आम्ही बघतो ना आता आता ढकला ढकली होती ना आतापर्यंत आतापर्यंत ढकला ढकली होती की मी मुख्यमंत्र्यांना अडचण आणत नाही एकनाथ शिंदे साहेबाला आता मुख्यमंत्रीच तुम्ही बघू आता पंचवीस तारखेपर्यंत काय करते तोपर्यंत आम्ही त्यांना वेळ दिलाय बोलणार पण नाही पंचवीच्या नंतर सोडणार नाही